नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. दोन भाऊ ज्यांनी 5 एकर मिळकत जी आहे ती विकत घेतली, खरेदी घेणार म्हणून ते दोन भाऊ होते आणि मोठ्या भावाने लहान भाऊ हा व्यसनाच्या अधीन गेलेला असल्यामुळे त्या लहान भावाला फसवून त्याच्या हिश्श्याची जी 2.5 एकर जी जमीन होती ती जमिनीबद्दल स्वतःचं नाव जे आहे लावून घेतलं, वाटप करून घेतलं आणि सगळी 5च्या 5 एकर जी जमीन आहे ती स्वतःच्या नावानं करून घेतली. जो भाऊ होता धाकटा तो 2.5 एकर स्वतःची जमीन वहिवाटत होता. नंतर त्यांची मुलं वहिवाटू लागली आणि त्यांनी उतारा पाहिला तर लक्षात आलं की जो मोठा भाऊ आहे, जो चुलता आहे, त्याने पूर्ण जमीनच स्वतःच्या नावाने लावून घेतलेली आहे, तसं वाटप करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा बैठक बसली, सगळ्या गोष्टी लक्षात आल्या की मोठ्या भावाने फसवलेला आहे धाकट्या भावाला आणि दोघांनी मिळून खरेदी घेतलेली असताना त्या धाकट्या भावाचा 2.5 एकरामध्ये हिस्सा असताना सुद्धा त्याचा 2.5 एकर हिस्सा सुद्धा स्वतःच्या नावाने करून घेतलेला आहे वाटपाद्वारे. बैठकीत असं ठरलं की तो 2.5 एकर जो हिस्सा आहे धाकट्या भावाचा तो त्याचे त्याला परत देऊन टाकावा. आता जो धाकटा भाऊ होता त्याला 2-3 मुलं होती आणि त्या 2-3 मुलांच्या नावे करा असं म्हटल्यानंतर तो जो चुलता होता मोठा भाऊ तो असं म्हणाला की त्याच्याशी चांगले संबंध असणारा जो पुतण्या होता त्या धाकट्या भावाच्या 2-3 मुलांपैकी एक मुलगा, तर तो म्हटला की मी जमीन परत देईन पण मी त्या धाकट्या भावाच्या एका मुलाच्या नावाने खरेदी खत करून ती जमीन देईन. आणि आपसात बैठकीत ठरल्याप्रमाणे त्यांनी काय केलं की ती जी मिळकत आहे ती त्या एकट्या भावाच्या मुलाच्या नावाने मिळकत खरेदी दिली. आता अशा प्रकारचं स्टेटस असल्यानंतर जे धाकट्या भावाची इतर 2 मुलं आहेत तर त्यांना त्या मिळकतीमध्ये हिस्सा मिळेल का? नमस्कार, मी तुमचा वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, दोघा भावांनी मिळून खरेदी घेतली, थोरल्या भावाने धाकट्या भावाच्या व्यसनाधीनतेचा फायदा घेऊन त्याच्या हिशेची 2.5 एकर ही स्वतःच्या नावाने करून घेतली, वाटपपत्र करून. ही बाब घरातल्यांना कळली, जसं मी आत्ता म्हणालो, आणि आपसात ठरलं की जमीन धाकट्या भावाला परत द्यायची. आणि थोरला भाऊ म्हणला मी देईन, पण धाकट्या भावाच्या 2-3 मुलापैकी जो त्याच्या जवळचा होता थोरल्या भावाच्या, त्याच्या नावानं खरेदी खत करून देईन. मग आता खरेदी खत त्या धाकट्या भावाच्या अनेक मुलांपैकी एका मुलाच्या नावाने करून दिलं.
तर इतर जे दोन भाऊ आहेत, धाकट्या त्या भावाचे इतर जे दोन मुलं आहेत, तर त्यांना त्या सख्या भावाने चुलत्याकडून जी मिळकत खरेदी घेतली तर त्या मिळकतीमध्ये जे आहे ते हिस्सा मिळेल का? हा आपला आजचा विषय आहे. सर्वात अगोदर आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या केसमध्ये जे दोन भाऊ आहेत त्यांनी ती मिळकत खरेदी घेतलेली आहे. ती मिळकत खरेदी घेतलेली असल्यामुळे, त्यांच्या स्वकष्टातून खरेदी घेतलेली असल्यामुळे त्या मिळकतीचे ते दोन भाऊच प्रत्येकी अडीच अडीच एकराचे जे आहेत ते मालक झालेले होते. त्यापैकी धाकट्या भावाचा 2.5 एकर हिस्सा हा थोरल्या भावाने फसवून घेतलेला होता. आपसात बैठकीत थोरल्या भावाने धाकट्या भावाच्या एका मुलाला खरेदी देण्याचं ठरवलं आणि एका भावाला खरेदी दिली. म्हणजे त्या मिळकतीचं स्टेटस हे सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी होतं. त्यामुळं ती त्या दोन भावांच्या वडिलांची स्वकष्टार्जित मिळकत होती, जी पहिल्यांदा चुलत्याकडे गेली आणि चुलत्याने रजिस्टर खरेदी खत हे एकाच भावाच्या नावाने दिलं. त्यामुळे त्या भावाला, जो दोन भावातील एक भाऊ होता, त्यांचे तीन मुलं होते, त्या मुलापैकी ज्याच्या नावाने चुलत्याने खरेदी खत दिलेलं आहे तर त्या खरेदी खतामधील मिळकत जे आहे ते इतर दोन भाऊ मागू शकत नाहीत, हिस्सा मागू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे की ती मिळकत जी आहे ती त्या वडिलांची स्वकष्टार्जित आहे, जी त्यांनी वाटपाद्वारे स्वतःच्या सख्या भावाला दिलेली होती आणि त्यांनी पुन्हा खरेदी खताने एकाच मुलाला, एकाच पुतण्याला दिलेली आहे. त्यामुळे मिळकतीचं स्टेटस जर सेल्फ ॲक्वायर्ड असेल, स्वकष्टार्जित असेल आणि त्याचं अलायनेशन झालेलं असेल, त्याचं ट्रान्सफर झालेलं असेल, तर त्या मिळकतीमध्ये हक्क हिस्सा जो आहे तो मागता येत नाही. हां, परंतु जर त्या चुलत्याकडून ती मिळकत एकाच भावाच्या नावाने, जी तीन मुलापैकी एक जो मुलगा आहे त्याच्या नावाने घेत असताना जर का काही लिखित ॲग्रीमेंट झालं की ही मिळकत जी आहे ही आमच्या वडिलांची मिळकत तुम्ही परत दिलेली आहे आणि ही मिळकत जरी खरेदी तुम्ही त्या एकाच भावाच्या नावाने देत असाल तरी त्या मिळकतीमध्ये सर्वांचा, तिन्ही भावांचा, जे त्यांचे पुतणे आहेत, जो खरेदी देतोय त्यांचे पुतणे, तर त्या तिन्ही भावांचा हक्क राहील. असं जर का एखादा लिखित दस्त केलेला असेल आणि नंतर लिखित दस्तानंतर जर ते खरेदी खत केलेलं असेल तर मात्र ते दोन जे भाऊ आहेत ते आपल्या एका भावाच्या नावाने जे खरेदी खत झालेलं आहे त्या मिळकतीमध्ये हक्क सांगू शकतात की ही आम्ही परत घेताना आमचा असं असं ठरलेलं आहे. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. या माहितीला लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.